Hello friends, Neelu's Instant Delight चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पाइनएप्पल रायता. चला तर मग साहित्य बघूया. इथे मी घेतलंय एक वाटी पायनॅपलच्या छोट्या छोट्या पीसेस करून घेतलेले आहेत. इथे एका वाटीत थोडे पायनॅपलचे पीसेस मी मिक्सरमध्ये ग्राइंड करून त्याचा पल्प काढलेला आहे. साखर, मीठ, मिरची पावडर, डाळिंबाचे दाणे, कोथिंबीर व दही. इथे मी पॅन गरम करून घेतलेला आहे. त्यात आता मी हा पायनॅपलचा पल्प जो आहे तो घालणार आहे. त्यात आता साखर घालणार आहे व आता सगळं ते छान एकजीव करूया. साखर घातल्याने ते अगदी छान कॅरमलाइज होतं व कॅरमलाइज झाल्यावर आपलं जे हे पाइनएप्पल रायता आहे ते खूप टेस्टी होतं. आता आपण ह्यात पायनॅपलचे जे पीसेस केलेले आहेत ते घालणार आहोत व तेही थोडा वेळ आपण शिजू देणार आहोत. त्यावर आता झाकण ठेवून त्याला जस्ट 2 मिनिटं शिजू देऊया. आपल्याला ह्या फोडी जास्त शिजवायच्या नाहीये, जस्ट त्या साखरेत कॅरमलाइज होईपर्यंत आपण शिजू देणार आहोत. आपण पाहू शकता त्याला छान असा रस सुटलेला आहे. आपण हे आता थंड करायला बाजूला काढून ठेवूया.
एकीकडे आपलं पायनॅपल कॅरमलाइज पायनॅपल थंड व्हायला ठेवलं आहे, तर दुसरीकडे आपण एक बाउल घ्यायचा आहे. त्या बाउलमध्ये आता हे आपण जे दही विस्क करून घेतलं होतं ते घालणार आहोत व त्यात आता थोडं मीठ व थोडीशी मिरची पावडर, जास्त घालणार नाही आहोत आपण, ते तिखट करायचं नाही आहे आपल्याला, पण एक छान टँगी टेस्ट येण्यासाठी आपण ही मिरची पावडर घातलेली आहे. आता हे आपण छान मिक्स करणार आहोत. यात आता आपण कोथिंबीर घालूया व ते छान एकजीव करूया. आपलं आता हे दह्याचं मिश्रण आता रेडी झालेलं आहे व आपलं हे जे कॅरमलाइज्ड पायनॅपल होतं तेही छान थंड झालेलं आहे. आपण आता हे या मिश्रणात ॲड करूया व ते आता छान मिक्स करूया व त्यावर आता हे जे डाळिंबाचे दाणे आहेत तेही घालणार आहोत व त्याने छान गार्निश करूया. तुम्ही पाहू शकता आपलं पायनॅपल रायता आता रेडी झालेलं आहे. हे बनवायला अजिबात वेळ लागत नाही, अगदी पटकन ही डिश होते व ही डिश सगळ्यांनाच आवडणारी डिश आहे. तुमच्या घरी कुठलंही फंक्शन असलं, कुठली पूजा असली किंवा काही बर्थडे पार्टी असली तर तुम्ही ही डिश एक साईड डिश म्हणून नक्कीच ठेवू शकता. ही सगळ्यांच्या आवडीची व फेवरेट डिश आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.